नियम नवनवीन सांगू का? माझं नाव बाळू सोमा शिंदे, जळोद ग्रामस्थ आणि सर्व ग्रामस्थ. आरोप असा आहे आमच्या संस्था चालकावर असा आरोप आहे आमचा गावकऱ्यांचा की त्यांनी एकदम खोटे बनावट कागदपत्र करून पेसा क्षेत्रातलं गाव असताना सुद्धा पेसा क्षेत्राचा उल्लेख न करता त्यांनी अधिकाऱ्यांच्या आर्थिक देवाणघेवाण करून संगमताने ती शाळा खोटे पूर्ण डुप्लिकेट कागदपत्र पुरावा करून शाळा हस्तांतर करून घेतली आणि प्रचंड प्रमाणात आमच्या आदिवासी मुलांचे नुकसान होतं आमचा आरोप. आणि त्याच्यानंतर आर्थिक देवाणघेवाण करून खोटे पुरावे खोटे कागदांच्या अधीन त्यांनी कमीत कमी 2-2.5 कोटी रुपये डुप्लिकेट पुरावे जोडून सुद्धा कागद पत्र करून भाडं सुद्धा वसूल केलेलं आहे शासनाकडनं आणि शासनाचे पूर्ण प्रकारे नुकसान केलेली आहे आणि फसवणूक केलेली आहे आणि गावकऱ्यांची पण फसवणूक केली आहे. आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे आणि आम्ही वरिष्ठ स्तरावर पुरावे कागद पूर्ण पुरवून सुद्धा वरिष्ठ कार्यालयाचं आदेशपत्र येऊन सुद्धा यांनी प्रकल्प कार्यालयाने गुन्हा दाखल केला नाही. आदेश असताना त्यांनी 8-10 दिवसापासून टाळाटाळ करतायत आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करत नाही. खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. पेसा क्षेत्रातून जेव्हा ती शाळा नॉन पेसामध्ये निघते, आदिवासी शिक्षकांचे पूर्ण प्रमाणे नुकसान होते, आदिवासी मुलांचे नुकसान होते आणि दुसरं ओपन कॅटेगरीचे लोक लागतात, तर हे होऊ नये. शासनाने याच्यावर प्रचंड प्रमाणात कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि शाळेचा स्थलांतराचा GR रद्द करून तो आमच्या परत पेसा क्षेत्रामध्ये आणण्यात यावा.
बरं, तुमचं आता पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
आता पुढची आंदोलन दिशा अशी आमची आहे, येत्या सोमवारी 7 तारखेला सकाळी 10 वाजता 200-300 लोक घेऊन आम्ही ही आंदोलन करणार आहेत. जोपर्यंत शासन पूर्ण त्याच्यावर निर्णय घेत नाही, PO कार्यालय त्यांच्यावर संचालक मंडळावर गुन्हा दाखल करत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलनातून उठणार नाही, अशी आमची दिशा आहे.